दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. सर्व भाविक भक्तांचे स्वामी गुरुकृपा या यूट्यूब चॅनलवर मी अनिता हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्तगुरूंची सर्व माहिती बघणार आहोत. दत्त म्हणजे काय, दत्तगुरूंची जी काही संपूर्ण माहिती आहे ती आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण ऐकणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ न स्किप करता संपूर्ण ऐकावा ही सर्वांना नम्र विनंती. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. गुरुदेव दत्त स्वरूपाची माहिती. दत्त म्हणजे काय? दत्त म्हणजे काय? दत्त होणे म्हणजे काहीतरी किंवा कोणीतरी देवतेकडून त्यांचा विशेष आशीर्वाद मिळवून किंवा त्यांच्या इच्छेने त्या शक्तीच्या पूर्ण अधीन होणं. हा शब्द विशेषतः कथांमध्ये वापरला जातो. आणि दत्त ह्या शब्दाचा अर्थ आशीर्वादित किंवा समर्पित असतो. आपण दिलेल्या उदाहरणात दत्त होणं म्हणजे देवतेच्या म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश ह्या देवता अनुसयेला आशीर्वाद देत असताना तिच्या मातृत्व आणि सत्व गुणांपुढे दत्त झाले. याचा अर्थ असा की त्या देवतांनी अनुसुयेला तिच्या गुणांमुळे आणि निस्वार्थतेमुळे पूरक असं काहीतरी दिलं. यामध्ये त्या दिव्य शक्तींच्या आशीर्वादाने तिचं मातृत्व किंवा त्यांच्याशी संबंधित असलेले अस्तित्व अधिक पवित्र, शक्तिशाली आणि दिव्य बनले आहे. त्यामुळे दत्त होणं या संकल्पनेत देवता स्वतःला त्या व्यक्तीच्या गुणांपुढे समर्पित करतात किंवा त्याला विशेष आशीर्वाद देतात. ज्या व्यक्तीच्या जीवनातील पवित्रता आणि सत्वपूर्ण गुण त्यांच्या देवतेच्या दृष्टीने मान्य असतात. स्मरण करताच समोर उभा राहतो तो दत्त. स्मरण करताच समोर उभा राहतो तो दत्त. स्मरण करताच समोर उभा राहतो तो दत्त. जो संकट तुमच्यापर्यंत पोचण्या अगोदर जो आपल्या मदतीला धावून येतो तोच दत्त.
जो संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्या अगोदर आपल्या मदतीला धावून येतो तोच दत्त. जो आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत टाकतो तो दत्त. जो आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत टाकतो तो दत्त. जो सुखदुःखांच्या पलीकडील आहे तो दत्त. जो सुखदुःखांच्या पलीकडील आहे तो दत्त. जो त्रिगुणात्मक आहे, तसेच उत्पत्ती, स्थिती, लय ज्यांच्या अधीन आहे तो दत्त. ज्याला जन्म नाही, ज्याला अंत नाही, तो म्हणजे दत्त. अनुसूयात्रिसंभूतो दत्तात्रयो दिगंबराः स्मर्तुगामी स्वभक्तानामुत्तरा भवसंकटात. ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांचे सगुण साकार रूप म्हणजे श्री गुरुदेव दत्त. ह्या त्रिदेवांच्या एकत्रित रूपचे सामर्थ्य भक्ताला ठाई ठाई अनुभवाला येते. तीन मुख, सहा हात, दोन पाय, पुढे चार श्वान व जवळ कामधेनू म्हणजेच गोमाता. हातामध्ये डमरू, त्रिशूल, शंख, चक्र, माळ, कमंडलू आणि खांद्यावर झोळी. गुरुरायांच्या ह्या रूपातून भक्ताला त्यांच्या गुरुरूप भक्तवत्सल, भक्ताभिमानी आणि कृपाळुतेची महती पटते. अनन्य भक्तिभाव हृदयात जागृत ठेवणारी ही गुरुरूपी ज्योत सदैव भक्तांच्या ठाई जागृत राहते. ही अवधूत चिंतन मूर्ती डोळ्यांत भक्तिभाव, प्रेम, माया ठेवून जाते. दिशाहीनांना दिशा मिळते. पीडितांच्या पीडांचे शीघ्र पतन होते. अशा त्या शांत, प्रसन्न, तेजाकार गुरु स्वरूपाबद्दल थोडेसे ऐका. त्रिमुख म्हणजे तीन मुखे. एक मुख उजवीकडे, एक डावीकडे आणि एक समोर बघणारं आहे. ब्रह्मरूपी मुख डावीकडे बघणारं, आपल्या भूतकाळावर तटस्थपणे समीक्षा करणारं. शिवस्वरूप उजवीकडील मुख आपल्या भविष्यकाळात पाहणारं आणि आपल्या वर्तमानाशी एकरूप झालेला विष्णू स्वरूप मुख समोर बघणारं.
यांचा असा पण अर्थ होतो, हिंदू धर्मात ब्रह्मांनी विष्णूच्या अधिपत्याखाली सृष्टीची रचना केली. ह्या संपूर्ण विश्वाला आकार दिला आणि सृष्टीत सौंदर्याच्या रंगांची उधळण करणारा तो कलाकार, रचनाकार बनला. पालनकर्ता भगवान विष्णू. बाळाला जन्म दिल्यानंतर त्यांचं संगोपनही मातेला खूप महत्त्वाचं असतं. असाच हे जगत्पालक श्री हरिरूप आईच्या मायेनी भक्तांच्या दुःखांवर, अडचणींवर हळुवार फुंकर घालतात आणि सृष्टीचा पुनर्रचनेचा शिवा मानले आहे. आणि श्री दत्तगुरु हे साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा एक स्वरूप आहे. गोमाता म्हणजेच कामधेनू. गोमाता हे धरणीमाता आणि धर्म अशा रूपात नम्रतेने दत्ता गुरूंजवळ उभी आहे. गोमाता ही नम्रतेने दत्तगुरूंजवळ उभी आहे. चार श्वान. चार वेदांची गाथा सांगणारे चार श्वान सदैव गुरुचरणी दिसतात. 1 ऋग्वेद, 2 यजुर्वेद, 3 सामवेद, 4 अथर्ववेद. शंख. शंखनाद ब्रह्मतत्वात विलीन करणारा आहे. डमरू. डमरूनाद हा आपल्या भूतकाळातल्या चुकांतून जाग करणारा आहे. जपाची माळ. भक्तीचा मार्ग दाखवणारी जपाची माळ. त्रिशूल. श्री दत्तगुरूंच्या हातामधील त्रिशूल हे माणसाच्या तीन गुणांचे दर्शन घडवते. 1 तमास, 2 राजस, 3 सत्व. पापांचा, वासनेचा, वाईटाचा चेंदामेंदा करणारे हे त्रिशूळ आहे. चक्र. चक्र काळाची मर्यादा दर्शवते. काळाची मर्यादा ही त्या ईश्वराच्या हाती आहे. ह्याचे प्रतीक म्हणून ते चक्र आहे. भस्म आणि खांद्याची झोळी. वैराग्याचं प्रतीक म्हणजेच आत्म्याच्या पवित्रतेचं दर्शन घडवते. कमंडलू. कमंडलू हे भिक्षापात्र आपल्याला दान करायला शिकवतं. भोजन, धन, धान्य अथवा समोरच्या व्यक्तीला व्यक्तीला निर्मल भावनेने केलेली मदत हीच त्या कमंडलूची खरी शिकवण आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरू Swami samarth. दत्त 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 श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भाविक भक्तांनो, आपण दत्तगुरूंची सर्व माहिती बघितलेली आहे. दत्त म्हणजे काय? जे स्मरण करताच उभे असतात ते दत्त.